कुणीही गाडीच्या जवळ यायचं नाही. दादाला खाली उतरू देऊ नका. दादा खाली.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी आज हिंगोली या जिल्ह्यामध्ये तमाम मराठा समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलवरती आपण जरूर त्यांचा सर्व दृश्य बघूया. तर चला, राज्यात मराठा समाजाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील आज हिंगोलीमध्ये दाखल होत आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने, म्हणजे जवळपास चार ते पाच लाख लोकसंख्येने या ठिकाणी मराठा बांधव एकत्र आले आहे.
चालतील आता, सिंगल रोडला आले होते.
यामध्ये महिला बांध भगिनी आणि सर्व या ठिकाणी मराठा तरुण मराठा बांधव या ठिकाणी एका रॅलीसाठी आले असता.
लाईव्ह मध्ये आता एलिमेंट काय असणार आहे? चालेल, बघू.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. हिंगोली जिल्हा म्हणायचं, जरांगे पाटलाचा बाले किल्ला, हिंगोली जिल्हा. जरांगे पाटलाचा बाले किल्ला, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा. जरांगे पाटलाचा बाले किल्ला, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा.
आले का? द्या, द्या, देऊन टाका. स्वागत पाहिले वाटते बऱ्याच ठिकाणी. वळसुंगावाल्यांनी वेगळं स्वागत केलं.
संस्कार टाक्याच्या पुढे आले.
तुमचे किती चाळीस झाले, तुम्हाला देऊन टाकतो.
त्याच गाड्या आहेत.
हो सर, आले.
लावली.
इथे बाकी बघा, इथे उभं करू नका.
कांबळे साहेब, इथं पत्रकाराव्यतिरिक्त कोणाला येऊ देऊ नका.
तुम्ही काही
फ्रेमच्या मध्ये यायले सगळे लोक मदत. इथं बसा तुम्ही, इथं बसून राहा, कोणाला वर येऊ देऊ नका. शिंदे पाटलाची गाडी ते विधानसभा बनवायला असते.
माऊली, रेकॉर्ड सुद्धा करा, मग काही तरी रेकॉर्ड तरी करा. कोण करते रेकॉर्ड? अरे ट्रक ट्रक जागेवर राहू द्या मला, फ्रेम लावलेला आहे. ट्रक जागेवरती राहू द्या ट्रक.
दिलेली आहे, दिली एल स्मार्टवर दिलेली आहे. हो, तीच ना, एल स्मार्टवर चालू आहे ना.
दोन मिनिटांत स्वागत सुरू होईल. अरे ट्रक नका पुढे घेऊ म्हणा.
थोडं सरका सरका जरा सरका. काका, सरका जरा सरका. इथं उभं ना करा, उभं ना करा, उभं ना करा, उभं ना करा इथं.
काळ्या जीपमध्ये येत ना, काळ्या जीपमध्ये, काळ्या जीपमध्ये येत ना.
काळ्या जीपमध्ये येत का?
हो द्या. नाही मागत आले ना आणखी, कारण ते लोक तिकडे हे आपले आपले फॉर्म झालेले आहेत ते आपल्या इकडे.
माझा
आवाज येतोय का माझा व्यवस्थित?
ट्रक हलू नको म्हणा यार.
निश्चित अजिंक्य, मनोज जरांगे आता हिंगोलीत दाखल झालेले आहेत. आजपासून मनोज जरांगे शांतता रॅलीच्या माध्यमातून मराठवाड्याचा दौरा करतायत. आज पहिल्यांदा ते हिंगोलीचा दौरा करतायत. हिंगोलीमध्ये बळसोंड या ठिकाणी जरांगेंचं या ठिकाणी जंगी स्वागत होत आहे. या ठिकाणी क्रेनच्या साह्यानं जे ते गुलाबाच्या पुष्पहारांनी जरांगेचं स्वागत केलं जाणार आहे. अगदी काहीच क्षणामध्ये मनोज जरांगे हाराच्या ठिकाणी दाखल होतील. आपण बघू शकतो व्हिज्युअलमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय.
आले आले मागच्या गाडीमध्ये ताफा आलाय, पूर्णपणे ताफा आलाय.
मराठा महिलांच्या वतीनं जरांगे यांची ओवाळणी केली जाणार आहे या ठिकाणी आणि ही संपूर्ण गर्दी जरांगेंचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय.
हॅलो.
अजिंक्य,
हा, दिलीप दिलीप हो हो लगेच काय. हा, पोहोचले पोहोचले दोन मिनिटात त्या ट्रेन पाशी पोहोचले.
निश्चित निश्चित एक जल्लोषाचं वातावरण आहे, कारण जरांगेंनी जे राज्य सरकारला दिलेली वेळ तेरा जुलैला संपते आणि त्यापूर्वी जरांगे पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करतायत आणि एक मराठा समाजामध्ये जे आरक्षणासाठी जे काही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये समन्वय काम करतायत त्यांच्यामध्ये नवी ऊर्जा भरण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
स्वागत आहे ना, दोन एक मिनिट लागेल.
मराठा समाज बांधवांना जे ते या माध्यमातून आज मनोज जरांगे काय संवाद साधतात तेही बघावं लागणार आहे, परंतु या ठिकाणी मोठं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते अजिंक्य. आणि आपण बघू शकतो दूर दूरपर्यंत मराठा समाज बांधव या ठिकाणी रस्त्याच्या कडेनं जरांगेंचं स्वागत करण्यासाठी दाखल झाल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून सर्व मराठा समाज बांधव हिंगोली शहरात लाखोच्या संख्येने दाखल झालाय आणि शहराच्या वेशीवर बळसोंड नावाचं हे गाव आहे आणि या ठिकाणी इथं हे स्वागत केलं जात आहे. अजिंक्य, अजिंक्य, आज मनोज जरांगेंची शांतता रॅली शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघणार आहे.
आपण पाहतोय की मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा आणखी एक टप्पा म्हणावा लागेल.
महाराजांच्या पुतळ्याला
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे राज्यामध्ये मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली काढत आहेत आणि या सर्व रॅलींची सुरुवात जी आहे ते हिंगोलीच्या रॅलीपासून होत आहे.
पूजा करतील आणि तिथून साधारणतः अर्ध्या तासानंतर ही रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये मनोज जरांगे यांना एक
मराठवाड्यातील हिंगोलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्याचं आपण बघतो की आता आगमन झालं आहे आणि हा सगळा ताफा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांचा सर्व ताफा आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचं हिंगोलीच्या वेशीवर बायपास परिसरामध्ये, बळसोंड परिसरामध्ये जे आहे ते आता जंगी स्वागत केलं जाणार आहे.
या ठिकाणी जरांगे इथेच त्यानंतर त्यांच्या मागे संपूर्ण मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये चालणार आहेत. साधारणतः शिवाजी महाराजांच्या
आपण बघतोय की या दोन क्रेनच्या साहाय्यानं हा जो भला मोठा गुलाब पुष्पांचा हार आहे हा हार मनोज जरांगे पाटील यांना घालण्यात येणार आहे. जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी केली जाणार आहे. आपण बघतो की किती मोठ्या प्रमाणात जे आहे ते हिंगोलीसह इतर जिल्ह्यातून देखील मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात इथे दाखल झाले आहेत. एक मोठी ऊर्जा जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. शहरामध्ये ही सर्व रॅली निघणार आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनाचं देखील आगमन होत आहे. आपण बघतोय की मोठ्या संख्येने जे आहे ते मराठा समाज बांधव या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं हिंगोली जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांच्या वतीनं स्वागत देखील केलं जाणार आहे. उद्यापासून या रॅलीचे आहेत ते नांदेड, औरंग संभाजीनगर या ठिकाणी देखील या रॅली निघणार आहेत, परंतु हिंगोलीमध्ये जे आहे ते अभूतपूर्व ही सगळी गर्दी आहे मराठा समाज बांधवांची.
वर कर वर कर वर कर, ट्रायपॉड नाही घेतला तू, वर कर तिथून एवढा हार जाऊ देता. वाईट वाईट हे बाबा, हे वर कर म्हणलं. आता ये उतरून जर ते
कोणत्या गाडीत?
एवढं कर काहीतरी त्याला.
आणि मनोज जरांगे पाटील यांच्या गाडीचं इथं आगमन झालंय. मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं जात आहे. आपण बघतोय की जेसीबी मधून ही सगळी पुष्पवृष्टी होते.
मोबाईल मोबाईल आहे मित्र, मोबाईल खाली कर.
ए, अरे खाली कर ना मोबाईल.
खाली कर लवकर.
कर खाली मोबाईल.
मित्र खाली कर, टीव्हीवर फ्रेम चालू आहे, खाली कर. एक सेकंड एक सेकंड. मनीषराव मोबाईल. Okay okay.
जरांगेंचं स्वागत मनोज जरांगे अभिवादन करत आहेत.
असं ना हे ह्यावर कॅमेऱ्यावर येते का बघ, त्या न्यूमरिकवरून.
कोण म्हणलं? मी म्हणलं काय त्याला? ते ऐकतात काय? त्याच्यामुळे म्हणलं तिकडे जायचं.
थोडा पुढे पाहिजे होता यार. अरे फ्रेम मध्ये आहेस तू.